छत्रपती संभाजीनगरमध्ये तसा शिवसेनेने कायम वर्चस्मा राखला. चंद्रकांत इथून 4 वेळा खासदार राहिलेत, पण शिवसेनेचे 2 गट पडल्यानंतर शिंदे गटाचे संदीपान भुमरे खासदार म्हणून निवडून आले. महायुतीची सत्ता आल्यापासून छत्रपती संभाजीनगरनेही विकासाची नवी दिशा पाहिली. देवाभाऊंनीच छत्रपती संभाजीनगरचा दुष्काळ दूर करण्यासाठी वॉटर ग्रीडद्वारे पाणी पुरवठ्याच्या योजना राबवल्या. विशेष म्हणजे देवाभाऊंनीच छत्रपती संभाजीनगर महापालिकेलाही 100 कोटींचा निधी मिळवून दिला. मराठवाड्याच्या दुष्काळ निवारणासाठी योजना आणल्या आणि कृष्णा भीमा नदी जोड प्रकल्पासारखे प्रकल्प दिले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला देवाभाऊंनी केंद्राद्वारे फार्मा उद्योगाची संधी मिळवून दिली. त्याप्रमाणे छत्रपती संभाजीनगरला विकासाच्या नव्या दिशेकडे नेण्यासाठी देवाभाऊंनीच खऱ्या अर्थाने प्रयत्न केल्याचं म्हटल्यास काही वावगं ठरणार नाही.